लोकसभा निवडणुकीपूर्वी निवडणूक आयोगानं दिलेल्या सूचनेनुसार आज Chopda मतदारसंघातील निवडणूकपूर्वीची आढावा बैठक नगर परिषदेच्या सभागृहात जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी घेतली आहे. यावेळी उपजिल्हाधिकारी एकनाथ बंगाळे, तहसीलदार भाऊसाहेब थोरात, गटविकास अधिकारी आर ओ वाघ, मुख्याधिकारी यांच्यासह मतदारसंघातील सर्व विभागाचे विभाग प्रमुख, कर्मचारी, सेक्टर अधिकारी, पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी, वन अधिकारी हे उपस्थित होते. निवडणुकीसंदर्भात निवडणूक आयोगानं दिलेल्या सूचनेनुसार आढावा बैठकीत सूचना आणि मार्गदर्शन करण्यात आलं आहे.
गॅसमध्ये आदरणीय पंतप्रधान महोदयांनी सांगितलं होतं give it up. Give it up मध्ये भरपूर लोकांनी ज्यांना गॅसची सबसिडीची गरज नाही होती त्यांनी सोडला होता. तर तसंच मी राशनमध्ये मी विनंती करतो गिव्ह it up, ज्यांना राशनची गरज नाही, जो त्या राशन घेत पण नाही, ते म्हणजे वापरत पण नाही, त्या लोकांनी सोडलं तर जो अगदी घोर गरीब लोक आहे ज्यांना राशन वाढीव कुटुंब झालेला आहे त्याला राशन मिळत नसेल तर त्यांचा प्रश्न आपला सोडवता येईल. परंतु याच्या वेटिंग लिस्ट.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.